बरं, असं का म्हणत आहे? Praise the Lord. कारण परमेश्वराचा अनुभव त्याने घेतलाय, म्हणून तो म्हणतो की परमेश्वराचा अनुभव घेऊन पहा की तो किती चांगला आहे. किती बोल्ड स्टेटमेंट करतो ना तो. म्हणतो परमेश्वराचा अनुभव घेऊन पहा की तो किती चांगला आहे. तो अनुभव घेऊन पहा. आणि असं नाही म्हणत आहे मग तुम्ही ठरवा आणि सांगा माझा देव कसा आहे, चांगला आहे का वाईट आहे. तर तो म्हणतोय की अनुभव घेऊन पहा. ज्या ज्या वेळेस तुम्ही माझ्या परमेश्वराचा अनुभव घ्याल, कोणीही असेल, त्या सगळ्यांना एकच जाणवेल की परमेश्वर किती चांगला आहे. कोणच नाही बोलणार की परमेश्वर चांगला नाही, आमचा परमेश्वर चांगला नाहीये. हालेलुया. कोणच बोलणार नाही की यहोवा परमेश्वर चांगला नाहीये. तो इतकं बोल्डली, इतक्या कॉन्फिडेंटली बोलतो कारण त्याला माहिती आहे त्याने स्वतःपेक्षा जास्त परमेश्वरावर त्याचा भाव विषय ठेवलाय म्हणून. आणि म्हणून तो म्हणतो की परमेश्वर किती चांगला आहे याचा अनुभव घेऊन पहा. आणि त्यामुळेच नाही का इतक्या खात्रीने तो बोलतोय. कोण बोलतोय? जो ज्याच्या आयुष्याचे सर्व म्हणजे बरेचसे दिवस लढाई करण्यामध्ये गेले, शत्रूपासून पळण्यामध्ये गेले, जो एक साधारण मेंढपाळ होता, ज्याला नाही का त्याच्या घरातल्यांनी पण एक छोटा आपला सगळ्यात लहान मुलगा आहे इतकं जास्त त्याच्यावर जबाबदारी दिली नसेल, लक्ष दिलं नसेल, इतरांसारखं त्याला खूप जास्त महत्व दिलं नसेल, तो आपलं पेंढरं चारणं आणि नाही का देवाची आराधना करणं, गाणी गाणं, आपलं वाद्य वाजवणं, वीणा वाजवत राहणं, ह्या गोष्टी तो करतोय. आणि त्याला कधी वाटलं पण नसेल की हे जे मोठं राष्ट्र, हे जे लोक आहेत यांचा मी नाही का राजा बनेल, मी इस्रायलाचा राजा बनेल. त्याला कधी असं वाटलं पण नसेल. Praise the Lord. आणि त्याला परमेश्वर उंच करतोय, त्याला परमेश्वर काही गोष्टी देतोय, कुठली तरी सेवा देतोय, कुठलं तरी काम देतोय. आणि तो म्हणतोय, त्याला जेव्हा कळतंय ना, तर तो म्हणतोय की परमेश्वर किती चांगला आहे ह्याचा अनुभव घेऊन पहा. तुम्हाला माहितीये, तुम्ही सुद्धा ह्या सत्यामध्ये नाही का जगत आहात, चालत आहात, पण प्रॉब्लेम काय होतोय माहिती? ते सत्य ना तुमच्या डोळ्यासमोर आहे, ती परिस्थिती डोळ्यासमोर आहे, पण तुमची परिस्थिती आज इतक्या मोठमोठ्याने तुमच्याशी संभाषण करते, तुमचे म-, वि-, मनाचे विचार इतक्या जोरजोरात तुमच्याशी बोलतायत की तुम्हाला आज आशीर्वादाची जाणीवच होत नाहीये. I am telling you, Bible सांगतं स्तोत्रसंहिता एकशे बारा, I think एकशे बारा एक दोन, कोणीतरी उघडा आणि प्लीज वाचा. स्तोत्रसंहिता एकशे बारा एक आणि दोन.
वाचू.
Yes yes, read sister please.
परमेश्वराचे स्तवन करा. जो मनुष्य परमेश्वराचे भय धरितो आणि ज्याचा हर्ष त्याच्या आज्ञामध्ये आहे तो धन्य. त्याची संतती पृथ्वीवर पराक्रमी होईल, सात्विकाचा वंश आशीर्वादयुक्त होईल. आमेन.
Amen amen amen. पुढचं पण वचन वाचा सिस्टर.
धन संपदा त्याच्या घरी असते.
तीन चार.
Okay sister. धन संपदा त्याच्या घरी असते, त्याचे नीतिमत्व सर्व काळ राहते.
सात्विक जनास अंधकारात सूर्यप्रकाश प्राप्त होतो. त्याच्या ठाई कृपा, दया व न्याय ही ओतप्रोत आहेत. आमेन.
Amen. Praise the Lord. पहा इथे काय लिहिलंय, परमेश्वराचे स्तवन करा, जो मनुष्य परमेश्वराचं भय धरतो आणि ज्याचा हर्ष त्याच्या आज्ञांमध्ये आहे तो धन्य. परमेश्वर जे बोललाय ते वचन वाचणं, त्या वचनानुसार विश्वास करणं, ज्याला देवाच्या वचनांमध्ये आनंद होतो ना तो धन्य आहे. जी व्यक्ती रात्रंदिवस देवाच्या वचनाचं मनन करते, देवाचं वचन ज्या व्यक्तीला आवडतं त्याच्याबद्दल bible blessed is the man. Hallelujah. ती व्यक्ती धन्य आहे आणि त्यांची संतती पृथ्वीवर पराक्रमी होईल. हालेलुया. कोणाची? सात्विक किंवा नीतिमान किंवा धार्मिक किंवा सरळ लोकांबद्दल असे हे वेगवेगळे ट्रान्सलेशन दिलेत. Okay, but Bible says the righteous one. Hallelujah. त्यांची संतती, त्यांची मुलं कोण होतील? पृथ्वीवर पराक्रमी होतील. सरळ जनांचा किंवा सात्विकांचा वंश आशीर्वाद युक्त होईल. Hallelujah. So it is in your hand. तुम्हाला ह्याच्यामध्ये काही करावं लागते का? बरं, इथे लिहिलंय माहिती की हे होईल, होईल, होईल असं दिलंय की त्यांची संतती पराक्रमी होईल, सरळ जणांचा वंश आशीर्वादित होईल, त्यांच्या घरात धन संपदा, मालमत्ता, वेगवेगळ्या गोष्टींची नाही का सुबकता असेल, त्यांचं नीतिमत्व सर्व काळ टिकेल, सरळ जनास अंधारामध्ये सूर्यासारखा प्रकाश प्राप्त होईल, त्यांच्या ठाई कृपा, दया, न्याय ही आहेत. हे काय लिहिलंय? इकडे होणारे आशीर्वाद दिलेत. But shall I tell you one beautiful thing? Shall I show you? तुमचं bible उघडा, एक करिंथकरांस तीन एकवीस, one Corinthians three twenty one. कारण सर्व काही तुमचे आहे. पौल असो, अपुल्लोस असो, केफा असो, जग असो, जीवन असो अथवा मरण असो, वर्तमान काळच्या गोष्टी असोत अथवा भविष्य काळच्या गोष्टी आहोत, सर्व काही तुमचे आहे. Everything is yours. Hallelujah. हे वचन मला खूप आवडतं. Most of the time while praying you know I confess this verse. इकडे प्रेषित पौल म्हणतो सर्व काही तुमचं आहे. तुम्हाला माहिती आहे हे सर्व काही तुमचं आहे. हेच दोन करिंथकरांस दुसऱ्या पत्रामध्ये सुद्धा नाही का पौल म्हणतो. तुम्हाला माहिती आहे इकडे काय, दावीद राजा जो होता ना किंवा जुन्या करारातली लोक, bible सांगतं इब्रीकरास पत्र वाचलं तर येणारा गौरव अधिक चांगले आशीर्वाद देवापासून मिळावे म्हणून त्या लोकांनी आशा लावून बसले होते. पण ज्यासाठी आपण मेहनत घेतली नाही, ज्यासाठी आपण कष्ट केले नाही, त्या आशीर्वादामध्ये आपण चालत आहोत, आपण जगत आहोत. ते सगळे ब्लेसिंग देवाने आपल्यावर ठेवलेत. बरं, कशा प्रकारे ते ब्लेसिंग ठेवलेत माहिती? देवाचा जो एकुलता एक पुत्र जो कोकरा बनून आपल्यासाठी आला. कशासाठी देवाचा कोकरा तो बनला माहिती? तुम्ही आणि मी आणि ह्या संपूर्ण जगाने, जगातील लोकांनी जे वाईट, पाप, चुकीच्या गोष्टी केल्या आहेत. म्हणजे आता इथे पाप म्हणजे नाही का आपण पाप म्हटलं की लगेच मोठमोठ्या गोष्टींचा विचार करतो, कोणी खुनी आहे, कोणी चोरी आहे, कोणी हे आहे, कोणी ते. पण तुम्हाला माहिती आहे bible स्पष्ट सांगतं की सगळ्यांनी पाप केलं आहे आणि ते देवाच्या गौरवाला उणे पडले आहेत. So everybody, every person जो होऊन गेलाय, जो होणार, जे होतील, सगळ्यांचा जन्म कशात होतोय? पापात होतोय. आणि त्या पापामुळे काय होतं, देवाचा गौरव त्याला आपण कमी पडतोय, कमतरता होते आपल्यामध्ये, आपण तो पाहू शकत नाही, कारण आपण देवापासून नाही का दूर गेलोय, आपण देवापासून विभक्त झालोय. पण आता येशू ख्रिस्ताने काय केलंय माहिती का? हे जे पापाने परमेश्वरामध्ये आणि आपल्यामध्ये अंतर निर्माण केलं होतं, ते अंतर येशूने स्वतःच्या बलिदानाद्वारे, स्वतःच्या मृत्यूद्वारे, स्वतःचं रक्त सांडण्याद्वारे ते अंतर मिटवून टाकलं. आता काय झालंय तुम्हाला माहितीये, इकडे पिता आहे, मध्ये खूप अंतर झाल्याने आपण पित्यापासून विभक्त केले. ही जी मधली जागा आहे, येशूने त्या बलिदानाने, त्या रक्ताने ती जागा भरून काढली आहे. आता पिता आणि आपण एक झालोय. कशामुळे? जी कृपा येशूद्वारे पित्याने आपल्यावर दाखवली, त्या ख्रिस्ताद्वारे, हालेलुया, आपण एकत्र झालोय. आणि त्यामुळे काय झालंय माहितीये का, हे सगळे आशीर्वाद आपल्यावर आले. जे काही दिसतंय, वर्तमान काळच्या गोष्टी, भविष्य काळाच्या गोष्टी, जीवन, मरण, देवदूत, पॉल, अपुल्लोस, केफा, कुठल्याही गोष्टी काही असू दे, सर्व काही तुमचं आहे आणि तुम्ही ख्रिस्ताचे आहात आणि ख्रिस्त देवाचा आहे. हालेलुया.